सिक्वन्सचं काम ग्रीन कलरचं असणार आहे, पट्टा दिलेला आहे आणि सोबतच असणार आहे लट सिल्क फॅब्रिक असणार आहे. रेड कलर, वाव, अतिशय सुंदर असा हा कलर आहे मित्रांनो. छान असा ग्रीन कलर आहे, गोल्डन कलरचे पट्टे आहेत आणि सोबतच असणार आहे सुंदर असे लटकन. जॉर्जेट फॅब्रिक, डार्क कलर आणि सोबतच असणारे जरीचं काम, हँडवर्क. या प्रकारे अशी सुंदर साडी कुठे भेटणार आहे? फक्त आणि फक्त saidharanx मध्ये. तर colour combination, work, different different colours आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्ससह पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. कलेक्शन बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि हो, स्क्रीनवरती नंबर दिला जात आहे, मोर इन्क्वायरीसाठी डायरेक्टली कॉल करा. तर आपण वन बाय वन आता कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. पहिलं कलेक्शन आपण बघितलं गेलं, आता दुसरं कलेक्शन आपण बघूयात. या प्रकारे सुपर नेट फॅब्रिकवरती असणार आहे, सिक्वन्सचं काम, ग्रीन कलरचं असणार आहे, पट्टा दिलेला आहे आणि सोबतच असणार आहेत लटकन देखील पदरला. ह्या प्रकारे बॉलिवूड कन्सेप्ट असू द्या, रेग्युलर यूजसाठी असू द्या, तर डिफरंट डिफरंट डिझाईन्स आणि डिफरंट डिफरंट कन्सेप्ट आपल्या इकडे अवेलेबल असतात. ट्रेंडी कन्सेप्टसाठी फक्त आणि फक्त साईधाराला व्हिजिट करा मित्रांनो, किंवा घरी बसल्या देखील तुम्ही ऑर्डर करू शकताय. सी ओ डी अवेलेबल आहे. आणि हो, तुम्हाला जर अजून असे काही कलेक्शन बघायचे असेल तर तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे W W W dot saidhara N X dot com आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या saidharanx Marathi च्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. म्हणजे जे काही कलेक्शनचे व्हिडिओज आम्ही टाकून ठेवलेले, तुम्हाला जे कलेक्शन आवडलं असणार स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सॲप करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथून भेटून जाणार आहे. तिथून देखील तुम्ही ऑर्डर करू शकताय. मिनिमम ऑर्डर तुमचा दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. बरीचशी माहिती मी तुम्हाला हळूहळू देणार आहे, पण आपण आता नंतरच्या कलेक्शनकडे वळूयात. बघा, आता नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत सिल्क फॅब्रिक असणार आहे, रेड कलर, वाव, अतिशय सुंदर असा हा कलर आहे मित्रांनो. आणि गोष्ट करूयात आपण याच्या वर्कची, तर तुम्ही ह्या प्रकारे बघू शकताय जरकन डायमंड लागलेले आहेत, कटवर्क दिलेलं आहे आणि सोबतच जरीचं काम आणि सोबत असणार आहे त्याचं ब्लाऊज पीस, ते पण वर्कवालं असणार आहे. आणि सोबतच बघा, हे बघू शकता तुम्ही लटकन्स लागलेले आहेत पदरला. आपण जरा एक वेअर करून बघूया याचा लुक कसा येतो, बघू दे. तर ह्या प्रकारे एवढा सुंदर हा लुक येणार आहे. वेडिंग सीझन सुरू झालेला आहे आणि अशी डार्क ब्राईट कलरची आणि अशी सिल्कची वर्कवाल्या साडींची आता भरपूर मागणी असणार आहे. म्हणून तुमचा जर व्यवसाय असेल छोटासा घरातून म्हणा किंवा तुमचा शॉप असेल तर हे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपवरती ठेवलंच पाहिजे मित्रांनो. तुम्ही जर हे कलेक्शन नाही घेतलं तर काय घेतलं साईधारामधून? तर बघू शकता एवढं सुंदर हे जे कलेक्शन आहे घरी बसल्या मागवू शकताय तुम्ही. बघा, तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये असू द्या, M P, U P, Bihar कुठूनही असू द्या, तर तुमचा माल तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवला जाणार आहे आणि काही हरकत नाही. तुम्ही जर बाहेर गावावरून येत आहात, साईधारा तसं तर सुरत स्टेशनपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे.
पण पिकअप अँड ड्रॉपची सुविधा अवेलेबल आहे. सुरत स्टेशनला येऊन एक कॉल करायचा आहे, स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येईल. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. आता छान असा ग्रीन कलर आहे, गोल्डन कलरचे पट्टे आहेत आणि सोबतच असणार आहे सुंदर असे लटकन्स. बघा, बघू शकता तुम्ही, छान असे ग्रीन कलरचे गोंडे लावलेले आहेत आणि सोबतच रेड कलरची ही जी पायपिंग केलेली आहे अतिशय सुंदर वाटते. प्रत्येक साडी ही फुल लेंथची असणार आहे आणि प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस देखील असणार आहे. SaiDharaNx ही अशी एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जिथं A to Z woman collection बनवतं. साडी, साडीचा fall, blouse piece, readymade blouse असू द्या किंवा मग मी हा वेअर केलेला थ्री पीस असू द्या, टू पीस असू द्या, कॉट सेट असू द्या, वेस्टर्न ड्रेसेस असू द्या, तर सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर वाट कसली बघताय, नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा तुम्ही. आता नंतरचे आपण जे कलेक्शन बघत आहोत छान असं येल्लो कलरमध्ये असणार आहे, हँडवर्क दिलेलं आहे आणि सोबतच जरीचं काम देखील असणार आहे मित्रांनो. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असणार, कलेक्शन तर छान वाटतंय पण प्रत्येक लोकांची वेगवेगळी ही चॉईस असते, तर काही कलेक्शन नाही विकले गेल्यास काय करायचे, तर काय करायचं आहे, परत सेट वाईज इकडे आणून द्यायचं आहे. एक्सचेंज करू शकताय वीस ते पंचवीस टक्क्यांवर, सहा महिनेपर्यंत तुम्ही एक्सचेंज करू शकताय. तर एवढी छान पॉलिसी SaidharanX तुम्हाला पुरवत असते मित्रांनो. तर ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, वर्ल्ड वाईड शिपिंग आहे, घरी बसल्या देखील तुम्ही ऑर्डर करू शकता मित्रांनो. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता different different fabric, different different designs, एम्ब्रॉयडरीचं work असू द्या, हँडवर्क असू द्या किंवा जरकन डायमंडचं काम असू द्या, तर ह्या प्रकारे मल्टी कलरमध्ये किंवा एम्ब्रॉयडरी असू द्या, तर सर्वच टाईपचे वर्क आणि सर्वच टाईपचे कलेक्शन आपल्या साईधारामध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. जी पण साडी आवडली असणार स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा. आता बऱ्याच लोकांचे आम्हाला डी एम्स असतात किंवा बोलतात की व्हिडिओमध्ये प्राईस सांगत जा, तर याकरिता आम्ही प्राईस नाही सांगत की पुढे रिसेलिंग करायला प्रॉब्लेम नको यायला, म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये प्राईस नाही मेन्शन करत आहे. बऱ्याचशा आपल्या गृहिणी आहेत, ते घरून पण घर पण सांभाळतात, व्यवसाय देखील करतात घरून, तर त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे घरी बसल्या ते व्हिडिओ कॉल करू शकताय. ज्यांना पॉसिबल नाही आहे साईधारामध्ये व्हिजिट करणं, तर डायरेक्टली व्हिडिओ कॉलवर चूज करायचं आहे कलेक्शन आणि तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. बघा या प्रकारे डार्क कलर्स, लाईट कलर्स, ह्या प्रकारे डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स आणि फॅब्रिक्सची जर गोष्ट केली तर इवन फॅब्रिक्स देखील मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळणार आहेत SaidharanX मध्ये. आता नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. वाव, बघा ह्या प्रकारे नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत डार्क ग्रीन कलरमध्ये असणार आहे, टोन टू टोन वर्क असणार आहे आणि जरीचं काम देखील असणार आहे आणि सर्वात सुंदर सिरोस्की डायमंडचं काम, लेस पट्टीचं काम. एका साडीमध्ये तुम्हाला एवढ्या सर्व व्हेरायटीज बघायला भेटणार आहे आणि डिझाईन्स तर तुम्ही बघतच आहात की प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला भेटतात. तर मित्रांनो परत भेटूयात आपण नवीन कलेक्शनसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मोर इन्क्वायरीसाठी डायरेक्टली कॉल करू शकता. धन्यवाद.